नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अ, रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी परवाने चालू आहेत. ज्यांना ज्यांना रिक्षाचे परवाने काढायचे आहेत त्यांनी आर टी ओला जाऊन तात्काळ काढा. आता हा बघा, कुठलं काम नाही, धंदा नाही आणि कुठं नोकऱ्या नाहीत. महागाई तर वाढत राहत्या. बेकार राहण्यापेक्षा लायसन बिल्ले काढा, रिक्षाचं किंवा टॅक्सीचं परमिट काढा आणि स्वयंरोजगार करा. रिक्षा व्यवसाय हा स्थानिकांचाच आहे. तिथं अं, हिंदी भाषिकांनी कब्जा केलेला आहे. मराठी लोकांनी चुकी करू नका. हिंदी भाषिक तिकडून येतात, खोटी कागदपत्र देतात आणि रिक्षाचं परमिट काढतात. आणि हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, सुशिक्षित बेरोजगारांचाच व्यवसाय आहे. आणि आपण काय म्हणतो की आम्हाला कुठं काय करायचं आहे आम्हाला म्हण त्या आणि त्याचा फायदा हिंदी भाषिक घेतात. तर प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकानं हा व्हिडिओ बी शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत राहा. व्यवसायच हा स्थानिकांचा आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा आहे आणि कामधंदा नोकरी लागेपर्यंत रिक्षाचा परवाना दिला जातो. ते भैयाजी म्हणतात पंधरा साल का आहे, असं कुठलंही पंधरा वर्षाचा परवाना नसतो, पाच वर्षासाठी दिला जातो. जर तुम्ही रिन्यू केला नाहीसा तर तो परवाना कॅन्सलच होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. परवाना दुसऱ्याला कुणालाही देता येत नाही, घेता येत नाही आणि एक पाळी चालवावी लागते, हेही मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी तात्काळ ऑनलाईनला पाचशे रुपयाचा अर्ज करा. आधार card, PAN card, licence, बिल्ला, पोलीस रिपोर्ट हे घ्या. आर टी ओला जावा, रिक्षाचं परमिट काढा, चुकी करू नका. आणि हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे आणि स्वयंरोजगार आहे, कामधंदा नोकरी लागेपर्यंत. तर अ, ज्यांना ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ आर टी ओला जावा, रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.